तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर सर्व retion card धारकांसाठी आजच्या या जी आरमधील माहिती असणार आहे खूप महत्त्वाची, कारण राज्यातील काही जे लाभार्थी आहेत, retion card लाभार्थी, त्यांचं रेशन जे आहे ते आता बंद होणार आहेत. आणि ते कोणकोणते लाभार्थी आहेत की ज्यांचं retion card बंद होणार आहे आणि जर त्यांना त्यांचं retion card म्हणजेच त्यांना रेशन जे मिळतं ते बंद होऊन द्यायचं नसेल तर त्यांना एक फॉर्म भरावा लागतो. तर तो कशा प्रकारे भरायचा याविषयीची माहिती देखील आपण पाहणार आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता, येथे आहे या जी आरचा विषय अपात्र शिधापत्रिका मोहीम राबवण्याबाबत, म्हणजेच अपात्र retion card मोहीम राबवण्याबाबत, आणि याची दिनांक असणार आहे चार एप्रिल दोन हजार पंचवीस. तर येथे तुम्ही पाहू शकता, येथे आहे प्रस्तावना. या प्रस्तावनेमध्येच माहिती दिलेली आहे की कोणकोणते लाभार्थी आहेत की ज्यांची नावं जे आहेत ते या retion कार्डमधून वगळण्यात येणार आहेत, ज्यांचं रेशन जे आहे ते बंद होणार आहे. तर त्यामध्ये असणार आहेत जे अपात्र retion card लाभार्थी आहेत, त्याच्यानंतर जे दुबार लाभार्थी आहेत, त्याच्यानंतर जे लाभार्थी स्थलांतरित आहेत किंवा जे लाभार्थी मयत आहेत, अशा लाभार्थ्यांना या योजनेतून म्हणजेच या retion कार्डमधून वगळण्यात येणार आहे आणि यांना retion card जे आहे त्यामार्फत मिळणारं रेशन जे आहे ते बंद होणार आहे. तर चला मग आता आपण पुढील शासन परिपत्रक याच्यावर काय आलेलं आहे हे आता आपण इथे पाहूयात. तर इथे तुम्ही पाहू शकता, येथे आहे केंद्र शासनाकडून, येथे तुम्ही पाहू शकता ही आहे शासनपत्रिका. केंद्र शासनाकडून यापूर्वी प्राप्त झालेल्या निर्देशानुसार अपात्र शिधापत्रिकांचा शोध घेऊन अशा शिधापत्रिका रद्द करण्याच्या सूचना सर्व क्षेत्रीय कार्यालयांना वेळोवेळी देण्यात आलेल्या आहेत. म्हणजे जे राज्यातील अपात्र शिधापत्रिका आहेत त्या आता रद्द होणार आहेत, त्यांचं रेशन जे आहे ते बंद होणार आहे. लक्ष निर्धारित सार्वजनिक वितरण व्यवस्था नियंत्रक आदेश दोन हजार पंधरामधील तरतुदीनुसार जो आहे शिधापत्रिका तपासणी ही निरंतर प्रक्रिया आहे, अशा काही प्रकारची जी मोहीम आहे ती राबवण्यात येत आहे. तर सद्यस्थिती राज्यात देण्यात आलेल्या अंत्योदय असेल, प्राधान्य कुटुंब असेल, त्याच्यानंतर लाभार्थी की ज्यांचं retion card केशरी आहे किंवा शुभ्र पिवळं अशा सर्व प्रकारच्या शिधापत्रिकांची तपासणी करण्यासाठी दरवर्षी दिनांक एक एप्रिल ते दिनांक एकतीस मे या कालावधीमध्ये शोध मोहीम राबवण्यात येते. म्हणजे जे अपात्र शिधापत्रिकाचा शोध सुरू आहे, हा शोध जो आहे तो दरवर्षी एक एप्रिल ते दिनांक एकतीस मे या कालावधीमध्ये शोध मोहीम जी आहे ती राबवण्यात येते. म्हणजे यांचा शोध जो आहे तो या कालावधीत सुरू असतो. ज्यां या कालावधीत ज्या ज्या लाभार्थ्यांची शिधापत्रिका अपात्र आहे असं त्यांच्या निर्दना निदर्शनात येईल तशा लाभार्थ्यांचे जे राशन जे आहे ते बंद होईल. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता, सदर मोहिमेत अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब लाभार्थ्यांच्या शिधापत्रिकासाठी शासनाने उपरोक्त संदर्भीन शासनाने निर्णय विहित केलेला आहे. तर निकषाअंतर्गत खालीलप्रमाणे जी आहे ती कारवाई करण्यात येणार आहे. तर अशा काही प्रकारची कारवाई जी आहे ती खालीलप्रमाणे करण्यात येणार आहे. सध्याच्या शिधापत्रिकाच्या शिधापत्रिका धारकांकडून माहिती घेणे.
ही जी आहे तुम्ही पाहू शकता ही माहिती तुमच्याकडून घेतली जाणार आहे. ही जी खालील येथे तुम्ही पाहू शकता एक दोन तीन असणार आहे, ही जी माहिती आहे ती तुमच्याकडून घेण्यात येणार आहे. तर चला मग आता आपण पाहूया ही माहिती काय आहे. सुरुवातीचे तुम्ही पाहू शकता राज्यातील प्रत्येक शिधापत्रिका धारकांच्या शिधापत्रिकेची प्रचलित शासन निर्णयानुसार तपासणी करावी. म्हणजेच त्यांची जी नेमलेली ही मोहीम राबवण्यासाठी जी काही यंत्रणा असेल त्यांना करावायची ही कामे आहेत की जे लाभार्थी आहेत त्यांची सर्व शिधापत्रिका जी आहे ती प्रचलित शासनाने नियमानुसार तपासणी करावी व तपासणी केल्याच्यानंतर वरीलप्रमाणे तुम्ही पाहू शकता वरीलप्रमाणे करण्यासाठी त्या विभागातील कार्यालयाच्या कार्यक्षेत्रातील रास्तभाव अधिकृत शिधावाटप दुकानदार यांच्यामार्फत ठरवून दिलेल्या वेळेत सोबत जोडलेले शिधापत्रिका तपासणी नमुना फॉर्म ऑनलाईन विनामूल्य उपलब्ध करून देण्यात यावेत. म्हणजेच जे हे राशन तुमचं बंद होणार आहे हे तुम्हाला बंद जर करायचं नसेल तर त्याच्यासाठी तुम्हाला एक नमुना ऑनलाईन फॉर्म जो आहे तो ऑनलाईन याच जे तुमचे जवळील रास्तभाव किंवा अधिकृत शिधावाटप दुकानदार असतील त्यांच्याकडून हा फॉर्म तुम्हाला विनामूल्य उपलब्ध जो आहे तो करून देण्यात यावा, अशा प्रकारच्या सूचना ज्या आहेत त्या इथे दिलेल्या आहेत. तर जो फॉर्म आहे की ज्याच्यामुळे तुमचं retion card बंद होणार नाही तो फॉर्म जो आहे तो तुम्हाला जवळील रास्तभाव दुकानदार किंवा अधिकृत शिधावाटप दुकानदार जो आहे तो तुम्हाला देईल व तुमच्याकडून त्याविषयीची सर्व माहिती जी आहे ती भरून घेईल आणि ती भरून घेतल्याच्यानंतर तुम्ही जेव्हा तिच्या त्याच्याकडे फॉर्म द्याल तो तुमचा फॉर्म सबमिट करून तुमचं जे retion card बंद होणार आहे ते आता बंद होणार नाही याच्यापासून तो फॉर्म दिल्याच्यानंतर वाचवू शकतो आणि अशा काही प्रकारे तुम्हाला तुमचं रेशन जे आहे ते पुन्हा मिळू शकतं. तर ही होती माहिती अपात्र शिधापत्रिका मोहीम राबवण्याबाबतची. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा.